नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवती शबरी 8-10 वर्षाची असतानाच तिचे लग्न ठरले. घरात लग्नाची तयारी सुरू झाली. त्या तयारीचा एक भाग म्हणून तिच्या वडिलांनी काही बोकड आणून ठेवले. बोकडाची ती लहान लहान पिल्लं होती. शबरी म्हणजे 8-10 वर्षाची अल्लड बालिका. ती त्या बछड्यांशी खेळत राहायची. लग्न म्हणजे काय हे सुद्धा तिला कळत नव्हतं. मारवाडी भाषेत एक जुनी म्हण आहे बघा, लग्नाची वेळ आली आणि वधूला झोप लागली. शबरी बोकडांच्या त्या लहान पिल्लांशी खेळत राहायची. ही योनीतील लहान पिल्लू सुंदर दिसतं कारण ते निरागस असतं. त्या पिल्लांशी खेळत असताना शबरीला जेवायची शुद्धसुद्धा राहत नसे. आई सारखी जेवणासाठी हाक मारायची. ती सारखी पिल्लांकडे धावायची. एक दिवस आई खेकसली, खेळून घे, खेळून घे, किती दिवस खेळशील, सगळे मरून जातील, मग कोणाशी खेळशील? शबरीने आपल्या आईला विचारले, पण ही पिल्ले का मरतील? तेव्हा आईने तिला सांगितले, अगं मग ती पिल्ले आणलीन कशासाठी? ती पिल्ले जर कापली नाही तर तुझ्या लग्नात सगळ्यांना मेजवानी कशाची देणार? मग तिच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. आपल्या लग्नामध्ये ही सगळी पिल्लं कापून त्याचे पदार्थ होणार. शबरीला खूप वाईट वाटलं. ती आपल्या आईला म्हणाली, आई नको ना गयांना मारू, ही पिल्लं किती छान आहेत, हे सगळे माझे मित्र आहेत. पहिल्यांदा आईने कानाडोळा केला, पण शबरीने ही गोष्ट मनाला लावून घेतली. ती पुन्हा पुन्हा आईला म्हणे, आई तू सांग ना, मी या पिल्लांना मारणार नाही, मला आधी सांग. आई म्हणाली, जे काय सांगायचे ते तुझ्या वडिलांना सांग. शबरीमध्ये ते धाडस नव्हते. एक दिवस शबरीच्या आईने आपल्या पतीजवळ हा विषय काढला. शबरीचे वडील म्हणाले, आली मोठी शहाणी मला शिकवणारी, इतके दिवस इतक्या मोठ्या लोकांच्या घरी जाऊन लग्नाच्या मेजवान्या खाल्ल्या, आता सगळ्या लोकांना मला खायला बोलवायला नको का? आपल्या बापाने असं दरडावून म्हटल्यावर शबरी तरी काय बोलणार? तिच्या एक गोष्ट मात्र लक्षात आली की या लहान लहान छोट्या छोट्या बोकडांचं मरण काही आता टळत नाही, हे कापले जाणार. या पिल्लांना कापायचे ही कल्पना तिला सहन व्हायची नाही आणि या पिल्लांना खाऊन टाकायचे हे तर तिला मान्यच नव्हतं. मी शाकाहारी कसा झालो? लहान मुले प्रकृतीने मांसाहारी नसतात. घरामध्ये त्यांना सहजगत्या ज्या गोष्टी उपलब्ध होतात म्हणून ते असहाय्यपणे मांसाहारी होतात. पण जर लहानपणीच त्यांना कळलं की या प्राण्यांना कसं मारल्या जातं, त्या मांसाहाराची प्रवृत्ती त्यांना वाढवू देणार नाही. डॉक्टर धनंजय गुंडे यांच्या एका पुस्तकाच्या प्रस्तावनेत कोल्हापूरच्या एका डॉक्टरने आपला अनुभव लिहिताना त्यांनी लिहिलंय की माझा मांसाहार कसा सुटला याचा विस्ताराने वर्णन केलंय. डॉक्टर लिहितात, एके दिवशी रविवारी मी चिकन आणण्याकरता गेलो. मी माझ्या दोन्ही मुलांना, एक मुलगा एक मुलगी, पोल्ट्री फार्म दाखवण्यासाठी नेलं. पोल्ट्री फार्ममध्ये लहान लहान कोंबड्यांची पिल्लं खेळत होती. माझी मुलं देखील पिल्लांशी खेळू लागली. मी काउंटरवर बोलून ऑर्डर देईपर्यंत मुले त्या पिल्लांशी खेळत होती.
पोल्ट्री फार्मचा दुसरा भाग दाखवण्याकरता मी मुलांना घेऊन गेलो. तिकडे बघून आलो, काउंटरवर पैसे दिले, चिकनची पॅकेट्स घेतली. माझ्या मुलांनी विचारलं, बाबा आम्ही आत्ता लहान लहान पिल्लांशी खेळत होतो, ती पिल्लं कुठे गेली? काउंटरवर बसलेल्या माणसाला त्या पिल्लांबद्दल विचारले. तेव्हा तो मनुष्य म्हणाला, ती पिल्लं तुमच्या पाकिटात आहेत आत्ता, ती पिल्लं कापूनच आम्ही चिकन केलं आहे. हे उत्तर ऐकताच त्या दोन्ही मुलांचे चेहरे पांढरे फटक पडले. दोघांच्याही डोळ्यातून अश्रू तरळले. एवढा वेळ ज्यांच्याशी खेळत होते ती पिल्ले घरी गेल्यावर आपणच खायची आहे, या वास्तवाचा त्यांच्या मनावर इतका खोल परिणाम झाला की तेव्हा माझ्या दोन्ही मुलांनी मला सांगितले की बाबा ही पाकिटं तुम्ही घेऊ नका, आम्ही ते खाऊ शकणारच नाही, आम्ही तुम्हाला पण खाऊ देणार नाही. ज्यांच्याशी आम्ही खेळलो त्या पिल्लांना खायचं कसं? माझ्या मुलांच्या डोळ्यातील अश्रू आणि त्यांच्या चेहऱ्यावरच्या भावना पाहून त्या क्षणी माझ्या मनात संकल्प जागृत झाला की मी पुन्हा कधीही मांसाहार करणार नाही. लहान बालकांना जे सारं समजतं ते मोठ्यांना कधी कळणार? ह्या घटनेचा त्यांच्या मनावर खूप खोल परिणाम झाला. शबरीच्या जीवनात तेच घडले. तिने निश्चय केला की काही झालं तरी ही पिल्लं मरता कामा नये. आता कसं करून हे जमवायचं? लग्नाचा दिवस आला, जवळ येत चालला होता. शबरीने मनाशी विचार केला, आपण एक गोष्ट करू शकतो. या पिल्लांची हत्या माझ्या लग्नाच्या निमित्ताने जर होणार असेल तर मी लग्नच केलं नाही तर ही हत्या टळेल. मग लग्न न करणं हे माझ्या हातात कुठे आहे? माझे वडील हात धरून मला नेतील. या घरात राहायचं म्हणजे लग्न करावंच लागेल. घरातून पळून जाण्याचा विचार ती करू लागली. मध्यरात्रीची वेळ, सारेजण शांत झोपलेले. छोटीशी शबरी आपल्या घरातून बाहेर पडली. रात्रभर धावत होती. तशी थोडी भीती तिच्या मनात येऊन जात होती, पण तशी ती भिल्लाची मुलगी, रानावनात तिला सवय होती. तिला हे पण ठाऊक होते की सकाळ होत झाली की बाबांना कळले की आपला पाठलाग सुरू होईल, आपल्याला शोधण्याकरता बाबा माणसं पाठवतील. म्हणून उजाडताच ती एका झाडावर चढून बसली. शोध घेणारी माणसं झाडाखालून गेली आणि गेली. शबरी झाडावरून बघत राहिली. शबरीने एक नियम करून टाकला. दिवसभर एका झाडावर लपून बसायचं, रात्र झाली की खाली यायचं, खाली उतरून पुढे जात राहायचं. आपण कुणीकडे जातो हे तिला ठाऊक नाही, पण तिने काही ठरवलेही नव्हते. ती बोकड मारले जाऊ नयेत म्हणून आपण लग्न करायचं नाही या एकमेव आकांक्षेने ती घरापासून दूर दूर चालली होती. पण सद्भावना अंतःकरणात घेऊन जो अंधकारातही चालत राहतो त्याला योग्य ठिकाणी पोचवण्याची व्यवस्था परमेश्वराला करावीच लागते. शबरीच्या बाबतीत हेच घडलं. एके दिवशी शबरी रात्रभर चालून पहाटेच्या वेळी एका झाडावर चढून बसली.
उजाडल्यानंतर तिला अनेक आश्रम दिसू लागले. एका आश्रमातील ते तपस्वी लोक तिने पाहिले, ते ऋषीमुनी होते. त्यांची ती बालकं हे सारं शबरीने पाहिलं. त्यांचं सात्विक चेहरे पाहून तिला बरं वाटलं. दिवसभरचा त्यांचा व्यवहार तिने झाडावरती बसून पाहिला. झाडावरची फळं खाल्ली. तिला ती लोकं आवडली. 10-11 वर्षाच्या त्या शबरीने विचार केला, आपण ह्या लोकांची काहीतरी सेवा करावी. त्यानुसार शबरी पहाटे रोज लवकर उठायची. खराटा हातात घेऊन संपूर्ण आश्रम झाडून स्वच्छ करू लागली. मग पुन्हा झाडावर जाऊन बसू लागली. दिवसभर वृक्षावर बसून राहायचं. रोज आपला आश्रम इतका लवकर स्वच्छ कसा होतो, इतका चांगला होतोय, हे पाहून मतंग ऋषींना वाटलं आपले चेले सुधारले. आश्रमाच्या वातावरणातील हा फरक शिष्यांनाही लक्षात आला. हे सारं कोण करतंय हे शिष्यांच्या लक्षात येईना. मतंग ऋषींच्या लक्षात आले की आपल्या शिष्यांपैकी कुणीही हा आश्रम झाडत नाहीये, मग ही सेवा कोण करतं? एके रात्री श्री मतंग ऋषी जागत बसले. पहाटे शबरी नित्याप्रमाणे आली. हातात खराटा घेऊन आश्रम झाडू लागली. मतंग ऋषींनी आपल्या कुटीराचे दार उघडले. शबरी चपापली. मतंग मुनींनी विचारले, तू कोण आहेस बाळ? तिच्या अंगाला कापरं भरलं. शबरी जवळ आली, त्यांच्या चरणावर कोसळली. मतंग ऋषींनी विचारले, तू कोण आहेस, इथे का आलीस? सगळा इतिहास शबरीने थोडक्यात सांगितला. घरात घडलेली घटना सांगितली. शबरी जेव्हा वृत्तांत सांगत होती तेव्हा मतंग ऋषींनाही आश्चर्य वाटत होतं, कुतूहलही वाटत होतं. त्यांच्या लक्षात आलं, अत्यंत श्रेष्ठ सत्वगुणी असलेला हा जीव कोणत्या तरी कर्माने या घरात जन्माला आला. मतंग ऋषी तिला म्हणाले, बाळ, तू या आश्रमात का राहत नाहीस? कोपऱ्यात एक खोपटं बांधून घे आणि इथेच राहा. शबरीला हेच हवं होतं. भिल्लाची कन्या असल्याने स्वतःकरता एक खोपटं तिनं भराभर बांधलं. खोपट्यात आनंदाने राहू लागली. शबरीची सेवा साधना. आता शबरी आश्रमात सेवा करू लागली. सगळा आश्रम स्वच्छ चकचकीत करायची. तिला जे जे करता येईल ते ते करते. अतिशय चांगले उद्यान फुलवले. मतंग मुनींची लाडकी झाली. थोड्याच दिवसात मतंग ऋषींना भगवंतांचा संकेत प्राप्त झाला. आता तुझी समाधी घ्यायची वेळ आली आहे. हिमालयाच्या अमुक स्थळी आपण जावे, त्या ठिकाणी आपली समाधी होईल. मतंग ऋषींनी सर्वांना सांगून टाकले, 2 दिवसांनी मी निघणार. ज्याला कुणाला मला भेटायचंय, काही विचारायचंय तर परवा संध्याकाळपर्यंत भेटून विचारून घ्यावं. लोकांना कळताच त्यांच्यावर श्रद्धा असलेली अनेक लोक येतात, भेटतात, दर्शन घेतात. साधनेद्वारे आपला उद्धार कसा होईल अनेक प्रश्न विचारतात. मतंग मुनी शांतपणे सर्वांचे समाधान करीत राहतात.
शबरी सगळं कुतूहलाने ऐकते. ती त्याच ठिकाणी सेवा करते. 2 दिवस भरकन निघून गेले. आता मतंग मुनी निघणार आणि आपले गुरुदेव आता आपल्याला सोडून जाणार. शबरीच्या नेत्रातील आसवांना खळ नाही. इतके प्रेम मतंग मुनींनी त्या छोट्या भिल्ल कन्येला दिले होते. त्या 2 दिवसात तिचे मन चक्रावून गेले. तिने आपल्या सद्गुरूंना विचारले, गुरुदेव, इतकी लोकं आपल्याकडे येत होती, साधन काय करावे, माझा उद्धार कसा होईल विचारत होते. गुरुदेव, उद्धार म्हणजे नेमकं काय होतं, त्यासाठी काय करायचं असतं, मी काय करू ते मला सांगा. शबरीच्या मस्तकावर हात ठेवून मतंग मुनी म्हणाले, शबरा बेटी, त्याच्या काळजी तू करू नकोस, अगं तुझा उद्धार आपोआप होणार आहे. शबरी विचारते, आपोआप कसा होईल गुरुदेव? गुरुदेव म्हणाले, अगं तुझा उद्धार करण्याकरता भगवान श्रीराम स्वतः या ठिकाणी येतील. उद्धाराकरता भगवंत येणार या आनंदाने शबरी उड्या मारते. गुरुदेवांनी सगळ्यांचा निरोप घेतला. ते निघून गेल्यावर आश्रमसुद्धा रिकामा झाला. त्यांच्यामुळे जो आश्रम होता. शबरी मात्र रडत बसली. रात्रीची वेळ झाली, आता निजायचे. शबरीच्या मनात विचार आला, मी काय वेडी आहे, श्रीराम केव्हा येतील हे विचारायचंच राहिलं. आता जर मी रात्री निजून गेले आणि रात्री श्रीराम आले, मला तर काही ते उठवणार नाहीत. ते जर रात्रीच निघून गेले तर ते आले होते हे कळणारही नाही. ह्या कल्पनेने शबरीला झोपच येईना. रात्रभर बसून राहिली. तिला वाटलं राम दिवसा आले तर बरं होईल, आपल्याला काहीतरी तयारी करता येईल. आता त्या आश्रमात कुणी नव्हतं. शबरीने आपला हातात खराटा घेतला, एक मार्ग स्वच्छ केला, खराटा बाजूला ठेवून पर्णकुटीत बसून राहिली. तिला असं वाटलं राम पलीकडून येतील असा विचार करून पूर्वेकडचा रस्ता स्वच्छ केला. राम पश्चिमेकडून आले तर एवढाच रस्ता स्वच्छ करून काय उपयोग? पायाला इकडच्या रस्त्याचे खडे काटे बोचायचे ते बोचणारच. म्हणून शबरीने आश्रमाकडे येणारा दुसरा रस्ता स्वच्छ केला, तिसरा केला. सगळे रस्ते ती स्वच्छ करते. आता तिला स्नान करायचे होते. भिल्लाची अल्लड पोर ती. पूर्वी ती झऱ्यावर कितीतरी वेळ खेळायची, आता तिला खेळता येईना. झऱ्यावर स्नान करायला गेली. लक्ष झोपडीकडे होते. कुठे मी स्नानात अडकले आणि प्रभू आले तर? पटकन स्नान करून उठते. शबरी स्नान करून तयार झाली. आता रामांना आल्यावर काय काय लागेल विचार करू लागली. सर्वप्रथम एका शिलाखंडावर रामांना बसण्यासाठी तिनं आसन टाकलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.